मला ज्या आईनं माझा जन्म दिलेला आहे ती आई माझ्याबरोबर आहे हे सांगायला माझ्या धाकट्या भावानी काय नाक खुपसायचं कारण नाही, त्याने ह्याच्यात लक्षही द्यायचं कारण नाही. करू नका, पहिली तब्येतीची काळजी घ्या.
दादा दत्ता एक दादा
दादा, आज सकाळी तुम्ही म्हटलात की मेरी माँ मेरी माँ मेरे पास है म्हटलं, तर श्रीनिवास बापू तुमचे मोठे बंधू म्हणतात आहेत, दादा आजकाल डायलॉगबाजी खूप
मध्ये मी आला तुमचा फोन काय मी हे केला का?
ए वेड्यानो, तो माझा मोठे बंधू नाहीये, मी
करतात अमिताभ बच्चन.
लहान.
त्याच्यापेक्षा तीन चार वर काही माहिती नसतात, काही दांडकं करतात आणि काही तुमचा मोठे बंधू.
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे काय ठीक आहे, माहिती घ्यायला काय होतं?
नाही नाही.
प्रत्येक वेळेस काहीतरी चुकीचं विचारतात आणि पुन्हा मग मी जरा आवाज चढवल्यावर माझ्याबद्दल वेगळं बोलतात.
अ, बरं.
माहिती घ्या, तो माझा धाकटा भाऊ आहे, त्याने काय बोलावं काय नाही बोलू ते त्यांनी त्याचं ठरवावं. मी त्याच्यामध्ये मताला गेलो होतो त्यावेळेस माझ्याबरोबर माझी आई होती, ते आपण सगळ्यांनी उघड्या डोळ्यांनी बघितलं. आणि मा मला ज्या आईनं माझा जन्म दिलेला आहे ती आई माझ्याबरोबर आहे हे सांगायला माझ्या धाकट्या भावानी काय नाक खुपसायचं कारण नाही, त्याने ह्याच्यात लक्षही द्यायचं कारण नाही.
हम्म. हा माहिती घेईल दादा. पुढचा प्रश्न असा होता की अ, दत्तात्रय भरणे यांचा जो व्हिडिओ आहे, तर त्यांनी असं म्हटलंय की बारामती ॲग्रोचा कोणी कर्मचारी त्या ठिकाणी पैसे वाटत होता आणि त्याच्यामुळे तो सगळा प्रकार घडलेला आहे.
येस येस तो फाईव्ह स्टार का चेक करा.
त्या संदर्भामध्ये चौकशी
नोकरीचंही आमिष देत
नाही, हाय मग ते हल्लो होता.
करा ना बाबा, अंदाज वर्तवण्यात काय अर्थ आहे?
ते म्हणतात.
त्या म्हणतात, मी मग तेच म्हणतो आता, ते जसं म्हणतात तसं इकडचेही म्हणतात, वेगवेगळे आरोप प्रत्यारोप चालले. वास्तविक आत्तापर्यंत ही निवडणूक भावनिक मुद्द्यावर नेण्याचा प्रयत्न टोटली रोहित पवार आणि ह्या बाकीच्या सगळ्यांनी आमच्या समोरच्या लोकांनी केला. मी पहिल्यापासून, जसा मी प्रचाराचा नारळ फोडायच्या आधीपासून सभा घेतोय त्यावेळेसपासून माझ्या काय ते तुमच्या बूथ बूथ कमिट्यांच्या पण मी एक मेळावा मोठा घेतला होता, तेव्हाही मी बारामतीकरांना सांगितलं होतं तुम्ही बारामतीकर म्हणजे माझा कुटुंब आहे आणि यावेळेस असं असं होण्याची शक्यता आहे आणि शेवट ही निवडणूक भावनिकच्या भावनिकतेच्या मुद्द्यावर नेली जाईल, परंतु हा विचार तुम्ही अजिबात करू नका, तुम्ही विकासाचा विचार करा. बारामतीमध्ये सकाळपासून उठून काम करत जेव्हा मी असतो त्यावेळेस मी काय काम करतो, कसं काम करतो, लोकांना कसं भेटतो, प्रश्न कसे सोडवतो, ह्या सगळ्या गोष्टीचा आणि इतरांचा विचार करा. इतर कोण काम विकास कामाला महत्त्व देतं, इतर कोण वेळ देतं, इतर कोण लोकांच्यामध्ये सतत संपर्क ठेवतं, ह्या सगळ्यांच्याच बाबतीत, माझ्या सॉरी माझ्या एकट्याच्या बाबतीत नाही, जेवढे राजकीय पक्ष आहेत आणि जेवढे राजकीय नेते आहेत आणि त्याचे कार्यकर्ते आहेत, सगळ्यांनीच त्याबद्दलचा विचार करावा बारामतीकरांनी, असं मी आवाहन केलेलं आहे.
अ, द- दादा, निवडणूक अधिकारी जे आहेत किरण कुलकर्णी यांनी तुम्हाला आणि अ, चंद्रशेखर बावनकुळे यांना एक नोटीस बजावलेली आहे की तुमची वक्तव्य जी आहे ती मतदानावरती.
आपल्या माहिती करता सांगतो, मला आतापर्यंत तीन एक नोटिसा आलेल्या आहेत, त्या तीन एक नोटिसांचं उत्तर दिलेलं आहे. आपण जे म्हणताय ते माझ्या कानावर आलेले आहे, मला अजून नोटीस पाहायला मिळालेली नाही, परंतु बावनकुळे साहेबांचं माझ्या का माझ्याबद्दल अशा प्रकारची नोटीस आली असं दाखवण्यात येते मीडियामध्ये. आल्यानंतर त्या नोटीस नोटीसला काय उत्तर द्यायचं ते आम्ही देऊ, कारण नोटीस काढणं हा त्यांचा अधिकार आहे, उत्तर देणं हे ज्याच्या ज्याच्याबद्दल नोटीस काढली जाते त्याचा अधिकार आहे, त्यामुळे आम्ही त्या नोटीसला उत्तर देऊ.
अ, दादा, तुम्ही म्हणताय देशाची निवडणूक आहे, अ, मात्र श्रीनिवास पवार म्हटले तुम्ही एकीकडे देशाची निवडणूक म्हणताय आणि तीन कुटुंब आणि आईंना तुम्ही आज मतदानाला घेऊन आणलात. तर श्रीनिवास पवार म्हणले की आई तुम्हाला असं म्हणलंय की म्हणजे आम्हाला त्यांचा तुम्हाला आशीर्वाद आहे, त्या तुमच्या बरोबरच आहेत. अ, ते फक्त त्यांचं म्हणणं होतं की तुम्हीच तसं म्हणताय.
एक मिनिट, जर आत्ता मला दाखवायचं नाही, उगीच मला माझ्या पा फॅमिलीचा पंचनामा करायचा नाही. माझी आई माझ्याबरोबर आहे, कालही होती, आजही आहे आणि उद्याही राहील, समजलं? माझे वडील वारल्यानंतर मी जो आईला आधार दिलाय तो इतर कोणी जास्त दिलेला नाही आहे. खाजगी आईला नका विचारू, जन बाकीच्यांना जे आमचे जवळ आहेत त्यांना विचारा, नंबर एक. आणि एवढं त्यांना अगदी नाकाला झोंबलं, माझ्या आईला मी मताला घेऊन गेलो. तुमच्या आमच्या घरामध्ये कुणी वयस्कर असल्यानंतर आपण त्यांना आधार देऊन मताला घेऊन जातो. आता आमच्या समोरचे लोक देखील पवार साहेबांना आधार देऊनच इकडं तिकडं घेऊन जातात ना, का नाही जात? आणि दुसरी गोष्ट, मी त्यांच्या तीन चार सभांमध्ये स्टेजवरचे हे बघितलेले आहेत, बैठकीची व्यवस्था म्हणजे नारळ फोडताना बघितली, इतर बघितली, परवा काहीतरी महिलांचा त्यांचा मेळावा झाला तेव्हा बघितली, शेवटची सभा झाली तेव्हा बघितली, तेव्हा तर ते अख्खं खानदार तिथं जे काही त्यांच्याबरोबर आहेत ते सगळे बसले होते. आणि कहर म्हणजे त्याच्यात एका म्हणजे मला तर ते आश्चर्यच वाटलं, एकाने तर साहेबांचा फोटो मांडीवर ठेवला होता. आता साहेब समोर असताना पुन्हा फोटो मांडीवर ठेवायचं काय कारण आहे? जर मी साहेबांची तिथं सभा बघतोय, साहेब स्टेजवर आहेत,
बूम खाली करा ना.
दर भरून चार आहेत.
अरे वरती गेलाय तो.
खुर्चीवर बसलेत आणि लाऊडस्पीकर म्हणजे स्पीकरवर सांगतायत, काय मार्गदर्शन करतायत, तरी तुम्ही फोटो ठेवता.
बूम खाली घ्या ना, चेहराच दिसत नाही.
हे ज्यांच्या मांडीवर फोटो आहे, मला मी त्यांना ओळखतो अनेक वर्ष, हे त्यांचं अजिबात काम नाही. त्यांना कोणीतरी जाणीवपूर्वक तू फोटो मांडीवर ठेव, तू फोटो मांडीवर ठेव, हे सगळं जे चाललेलं आहे ना, हे निव्वळ म्हणजे मी ज्या घरात जन्माला आलो त्याच्यातली लोक कुठल्या पातळीवर चाललेली आहेत आणि काय पद्धतीनं चाललेली आहेत ते फोटो मला आत्ता माझ्या मोबाईलमध्ये तो बघितल्यानंतरही तुम्हाला कळेल अशी सगळी काही पलटण बसली काय आणि अगदी सगळं कुटुंब आमच्याबरोबर आहे असं दाखवण्याचा प्रयत्न ते करतायत काय. मी फक्त माझ्या जिनं मला जन्म दिला तिचा पहिला मुलगा मी जन्माला आलोय, तिला फक्त घेऊन गेलो तरी तुम्हाला इतक्या मिरच्या झोमतात. आणि तुम्ही काय काय उद्योग ह्या निवडणुकीच्या काळामध्ये केले ते जनतेने पाहिले नाही का? आम्ही कोणी पाहिले नाही का? धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.